रयतेचे राजे, बहुजनांचे नायक, कुळवाडी भूषण, स्वराज्याची निर्मिती करणारे शिवछत्रपती शिवाजी महाराज यांची आज जयंती. समाजातील सर्व जाती धर्मांना सोबत घेऊन रयतेचे राज्य स्थापन करून सर्वांना समानतेची वागणूक देणारे राजे म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. यांच्या जन्मोत्सवानिमित्त जिल्ह्यातील सर्व शासकीय कार्यालय तसेच विविध संघटनांनी आपल्या कार्यालयात जयंतीनिमित्त अभिवादनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. जयंती दिनाचे विविध क्षणचित्रे आपण बघूयात. छत्रपती संभाजीनगर जिल्हाधिकारी कार्यालयात निवासी उपजिल्हाधिकारी प्रभोदय मुळे यांनी अभिवादन करून जयंती साजरी केली. यावेळी जिल्हाधिकारी कार्यालयातील सर्व कर्मचारी वृंद उपस्थित होते. छत्रपती संभाजीनगर राज्य परिवहन महामंडळाचे विभागीय कार्यालय तसेच कार्यशाळेमध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती साजरी करण्यात आली आहे. एस टी महामंडळाच्या सर्व कर्मचारी वर्गाने डोक्यावर फेटे बांधून तसेच महाआरती करून शिवजयंती साजरी केली आहे. यावेळी परिवहन विभागाचे विभाग नियंत्रक सचिन क्षीरसागर यांनी शिवजयंतीनिमित्त शुभेच्छा दिल्या आहेत. बघूयात.
सर्वप्रथम सर्वांना महाराजांच्या तीनशे चौऱ्याण्णव्या जयंतीनिमित्त शुभेच्छा देतो. दरवर्षी विभागामध्ये आठही आगारामध्ये विभागीय कार्यशाळेत, विभागीय कार्यालयात शासकीय जयंती साजरी करतोच, परंतु विभागीय कार्यशाळेतली जी जयंती आहे ती खूप मोठ्या प्रमाणात साजरी होते. या ठिकाणी आपण सर्वांना प्रसादाचं सुद्धा आयोजन केलेलं आहे आणि मुळात एस टी महामंडळ हे अठरा पगड जातींसोबत काम करून प्रवाशांना सेवा देणारं महामंडळ आहे. त्या अनुषंगाने सर्व कर्मचाऱ्यांना मी आज रोजी शुभेच्छा देतो आणि ह्या विभागात जे कर्मचारी काम करतायत त्यांच्यामुळं आपला विभाग आज ह्या आर्थिक वर्षामध्ये माहे डिसेंबरपर्यंत दहा कोटींनी प्रॉफिटमध्ये आहे आणि आगामी काळातसुद्धा या विभागाचा नावलौकिक सर्व कर्मचारी असाच वाढवतील, त्या अनुषंगाने सर्वांना विनंती करतो आणि पुन्हा एकदा शिव शिवजयंतीच्या मी सर्वांना शुभेच्छा देतो. सचिन भास्कर क्षीरसागर, विभाग नियंत्रक, एस टी महामंडळ, छत्रपती संभाजीनगर विभाग.
तसेच marathwada लेबर युनियनच्या वतीने छत्रपती संभाजीनगर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सहा फेब्रुवारीपासून विविध मागण्या घेऊन ठिय्या आंदोलन सुरू आहे. याच ठिकाणी आंदोलन स्थळावरून शिवजयंती साजरी करण्यात आली. यावेळी सर्व हमाल, माथाडी, कष्टकरी यांनी शिवजयंती साजरी केली. marathwada लेबर युनियनचे सरचिटणीस साथी सुभाष लोमटे यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं आहे.